पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. संपूर्ण जगाला श्रद्धा व सबुरी हा शांततेचा सल्ला देणाऱ्या साईबाबाच्या भूमीत पाथरीतील भक्तांना विसर पडला आहे. यामुळे उभयतामधील झालेल्या राड्याने संपूर्ण परभणी जिल्ह्यात चर्चा होत आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. पाथरी शहरातील साईबाबा विकास आराखडा संदर्भात परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या उपस्थितीत घेण्यात आलेल्या बैठकीनंतर माजी आमदार बाबाजानी दुर्राणी व माजी नगरसेवक यांच्यामध्ये झटापटी होऊन झालेल्या बाचाबाचीनंतर नगरसेवक यास मारहाण प्रकरणी बाबाजानी दुर्राणीसह इतरावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना बुधवार बारा मार्च रोजी दुपारी घडली. या घटनेनंतर जगाला शांततेचा संदेश देणाऱ्या साईबाबाच्या पावनभूमीत पाथरी येथे शांतता व सबुरी या विचाराचे पार दिवाळे निघाले आहे. पाथरी शहरातील साईबाबा विकास आराखड्यातील जमीन अधिग्रहण व बाधितांशी चर्चा करण्यासंदर्भात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या अध्यक्षतेखाली पाथरी नगर परिषदेच्या सभागृहामध्ये बुधवारी बारा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बैठकीमध्ये शहरातील नागरिकांसह शिवसेना शिंदे गटाचे काही पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान बैठक संपल्यानंतर शिवसेनेमध्ये नुकतेच प्रवेश केलेल्या माजी नगरसेवक आलोक चौधरी हे बाहेर पडले असता या ठिकाणी समोरून आलेले माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर हे प्रकरण शिवीगाळीवर गेले. त्यामुळे एकच गोंधळ उडाला. घटनेनंतर पाथरीचे वातावरण तापले गेले. शिवसेना शिंदे गटाच्या आणि माजी आमदार दुर्राणी गटाचे पाथरी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि परस्पर विरोधी तक्रारी पाथरी पोलीस ठाण्यात देण्यात आल्या. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता अतिरिक्त पोलीस बंदोबस्त जिल्ह्यातील इतर ठिकाणाहून मागविण्यात आला होता. शहरासह पोलीस ठाणे परिसरात तणावपूर्ण शांतता होती, तर शहराला छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते. दुपारी चार वाजता हमीद खान शेरखा यांनी या प्रकरणी परस्पर विरोधी तक्रारी देण्यात आल्या आहेत. दरम्यान माजी आमदार अब्दुल्ला खान दुराणी, माजी नगराध्यक्ष तरबेज खान दुराणी, शहजाद खान बख्तियार खान राहणार पाथरी व हमीद खान शेर खान राहणार पोहे टाकळी यांच्यावर अश्लील शिवीगाळ केल्याप्रकरणी व जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी माजी नव नगरसेवक आलोक चौधरी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देशात रमजानचा पवित्र महिना सुरू असताना आणि जगाला श्रद्धा व सबुरी शिकवण देणाऱ्या साईबाबा यांच्या विकास आराखडा बैठकीनंतर हा राडा झाला. यामुळे पाथरीसह संपूर्ण जिल्ह्यात पाथरीतील अशांत वात झालेल्या वातावरणाबद्दल चर्चा होत आहे. Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे आर ओ वॉटर प्युरिफायर व आर ओ प्लांट विक्री व दुरुस्तीसाठी भेटा हनुमान कदम, रामेश्वर कदम, Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu.